हे ना चालतं, लाईव्ह चालू झालं.
नमस्कार मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा आमच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, तर तुमचं आमच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. तर आता आमची तयारी चालली आहे स्वयंपाकाची, कारण आत्ताच आम्ही बाहेर गेलो होतो आणि आत्ताच घरी आलो आहे. तर आता बायकोचं चाललं आहे मसाले भात बनवायचं, त्यासाठी तिने इकडे शेंगदाणे आणि वाटाणे भिजत टाकलेत. आपला लांबडा तांदूळ घेतला आहे बिर्याणीचा आणि मसाले कांदा वगैरे कापून ठेवलेत. तिला आलाय फोन नेमका, त्यामुळे ती फोनवरती बोलती बाहेर. Hi comedy couple, mister Rajshri आणि तुषार काय बनवताय आज? आज मसाले भात बनवतोय. ते तांदूळ वगैरे घेतले त्यांनी आणि कुकरला लावणारे मसाले भात, हे मसाले वगैरे घेतलेत, काढलेत. नेट जरा स्लो आहे भाऊजी तुमचं वाटतंय, दिसत नाही आहे का? म्हणजे व्यवस्थित अडकतंय का? नेट जरा स्लो आहे भाऊजी तुमचं. जरा फोन
हा, ते काम होतं जरा त्यांचं ना.
हा का?
हा,
हे बघ आता ती मसाले भात करते, सगळे मसाले वगैरे काढून घेतले होते तिने टाकायला.
आज उशीरच झालाय स्वयंपाकाला, त्यामुळं मसाले भातच ठरवला मी करायचा.
हो, नेट जरा स्लो चालतंय तुमचं भाऊजी म्हणते. नेटला काय प्रॉब्लेम झाला मग? इथं रेंज नाही का एवढी?
कोण?
मिस्टर राजेश आणि तुषार.
हा का?
हो,
मग कोण आहे लाईव्हला त्यांनी मेसेज करा.
दिसतंय का व्यवस्थित आता, का अजून पण अडकतंच आहे?
आज खूप पटापटा पटापटा कामं चाललेली आहे आज आमचा वेळ.
हो हो हो, ओके. नेट जरा स्लो चालतंय, आता दिसतंय. हाय वहिनी, आता चालतंय. Thank you भाऊ, चालतंय. Trisha family blog, thank you, thank you भाऊ.
आमच्याकडं आज खूपच उशीर झालेला आहे आमच्याकडे. ते काच बसवायला पण माणूस आला होता, आमची काच पडली होती.
हां, तर आमची एक काच फुटली होती समोरची. इकडे बाजूला आमच्या ग्राउंड आहे ना, त्यामुळं ग्राउंड आणि पोरं खेळतात बॅट बॉल.
बॉल आला तसाच.
बॉलाला डायरेक्ट ही काच फुटली होती इथं. आता त्यामुळे तो उशीर झाला आम्हाला आज. मगाशी ते काचवाले पण बस आले होते, काच बसवली आता. Thank you both of you सरप्राईजसाठी. Mister Rajesh आणि तुषार म्हणतात thank you both of you सरप्राईजसाठी.
हा, thank you बनवा, आम्हाला पण सपोर्ट करा.
त्रिशा फॅमिली पण म्हणते सरप्राईज दिल्याबद्दल.
फ्रंट कॅमेरा करू करा ना.
फ्रंट करू का?
हा,
दिसतंय का आता? नाही पण चमकतंय ते.
जाऊ दे की चमकू द्या, लाईट आहे आता ती.
तर मित्रांनो, आज आम्ही Surprise द्यायला गेलो होतो त्रिशा फॅमिली ब्लॉगला, कारण त्यांचा चॅनल मॉनिटाईज झाला आहे.
चॅनेल काल मॉनिटाईज झालाय, पण आम्ही मोठं Surprise ठरवलं होतं त्यांच्यासाठी, पण टाइमच नाही मॅच झाला आमचा.
हां हां,
ते काच बसवायला माणसं आली, त्यात आम्ही बाहेर गेलो होतो, त्याच्यामुळं छोटंसं Surprise दिलं आम्ही त्यांना. पण छान झालं Surprise. सरप्राईजचा पण Blog येईलच लवकरच, उद्या परवा ब्लॉग होईल नाही का, उद्या परवा ब्लॉग येईलच त्याचा.
Surprise. हां हां, उद्या परवा सरप्राईजचा ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटेल. माझ्या पण चॅनलवरती पाहायला भेटेल आणि त्रिशा फॅमिली ब्लॉगवरती पण तुम्हाला ब्लॉग पाहायला भेटेल.
आणि त्यांच्या पण चॅनेलला सबस्क्रायबर करा.
तर जे कोणी नवीन असेल मित्रांनो, त्यांनी आपल्या लाईव्हला कमेंट करा, तेच खूप मोठं आहे आमच्यासाठी. त्रिशा फॅमिलीमध्ये हो दिसते भाऊ, तेच खूप मोठं आहे आमच्यासाठी. ओके,
हो, ते छोटंसं झालं. नेक्स्ट टाइम काय कधीतरी आपण मोठं सेलिब्रेशन करू नाही का.
हो, मोठं सेलिब्रेशनचा प्लॅन घेऊ आपण लवकरच.
झालं का तुमचं जेवण झालं का? माझ्या आला.
छोटं होतं पण आमच्यासाठी खास होतं. <laughs>
<laughs> हो. माझ्या
छोटं मी आम्हाला सरप्राईजच द्यायचं होतं तुम्हाला. आपण मगाशी तुमचा लाईव्ह चालला होता वरती, म्हणलं आता हे घरी आहे का नाही पहिलं पाहूया, कारण खूप उशीर झाला होता, अंधार पण झाला होता. तर म्हणलं जाऊन तर बघू आहे का नाही घरी. पण होते
तिथं आल्याच्या नंतर ना आम्ही फोन करणार होतो, घरी दिसले नसते तर, नाही तर मग नव्हतो करणार.
हां, तिथं जर तुम्ही हां तुम्ही जर घरी नसता तर आम्ही तुम्हाला फोन लावणार होतो, नाही तर मग असं डायरेक्ट Surprise द्यायचं ठरवलं होतं आम्ही. दादा तुमच्या यूट्यूब जर्नीबद्दल थोडी माहिती द्या. हो नक्कीच, नाही झालं बसलोयात आम्ही. तर आपली त्रिशा फॅमिली, आमचे परममित्र म्हणतात दादा तुमच्या यूट्यूबबद्दल जर्नीबद्दल थोडी माहिती द्या. तर मित्रांनो माझा यूट्यूब चॅनल तसा मी खूप जुना आहे माझा यूट्यूब चॅनल, पण मी एवढा अपडेट नव्हतं चॅनलवरती.
आता रोज अपडेट असतोय आम्ही यायला.
हां, आता आम्ही रोज अपडेट असतोय. आमचे शॉर्ट व्हिडिओ तर रोज असतात ते, आणि ब्लॉग आमचे म्हणजे महिन्यातून किंवा आठवड्याभरातून कधीतरी असतो. जसं वेळ भेटेल तसं आमचे ब्लॉग असतात मोठे.
शॉर्ट व्हिडिओ आमचे रोज असतात ते.
डेली आमचे शॉर्ट व्हिडिओ असतात ते. संध्याकाळी आम्ही 4:45 रोज अपलोड करतो कॉमेडी व्हिडिओ, आणि आमच्याच आवाजामध्ये असतात ते, म्हणजे आम्ही दुसऱ्यांच्या आवाजामध्ये नाही म्हणत, आमचाच आवाज असतो व्हिडिओला. तर जे कोणी नवीन असेल त्यांनी आमच्या चॅनलला जाऊन व्हिजिट करा, आमचे शॉर्ट व्हिडिओ पहा. तुम्हाला आवडलं तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक वगैरे करा. भारी वाटलं काय तुम्ही आले. हो <laughs> आम्हाला पण भारी वाटलं तुम्हाला Surprise देऊन.
सांगितलं असतं तर मग एवढी काय अशी खास नसतं वाटलं.
हां, आम्हाला पण तुमचे म्हणजे एक्सप्रेशन पाहिजे होती, कशी एक्सप्रेशन आहे तुमची Surprise बद्दल.
हा. हा.
तर हा आता मसाले वातीने टाकलाय, पाणी वगैरे टाकते. झालं का आता? किती राहिले?
झालंय आता, झालंय आता.
झालंय ना?
हा. बघूयात, बसून बोलूयात.
तर मित्रांनो कोणी आता अजून नवीन असेल त्यांनी मेसेज करा आपल्या लाईव्हला.
बसा तिथं आत. झालं.
झालं का?
हा झालं.
झालं, ओके.
हो चला ना. झालं.
बटन.
असेच व्हिडिओ अचानक आहे, अचानक चांगले होतात. हो मित्रा, असे अचानकच व्हिडिओ. आणि जे आपलं बस इकडे या साईडला जी आपली रियालिटी असती ते रियालिटी जसं आपण व्हिडिओ काढू, जशी रियालिटी आहे तसा व्हिडिओ जर आपण काढला तर नक्कीच आपल्या व्हिडिओला पण चांगला प्रतिसाद भेटतो. म्हणजे असा माझा अनुभव आहे. हो, तेच सांगितलं असतं तर रियालिटी वाटली नसतं. हो, तिची फॅमिली काय म्हणते, असेच व्हिडिओ अचानक चांगले होतात. हो नक्कीच असेच होतात चांगले. हर्षू कुठे गेली?
हर्षू बाबांकडे.
हर्षू बाबांकडेच असते. हर्षू खाली थांबतच नाही, बाबांकडेच जाते. त्रिशा फॅमिली, बाबा जेवण झालं का तुझं? क्रिकेट खेळायला बंद करायला सांगा त्यांना. आता कोणाला सांगायचं ते आता गावावर आहे, गावकीची जागा आहे आपली थोडी दवा. आपल्या शेतात कधीच तिथं कंपाऊंड मारून पॅक बंद केला असतं सगळं.
<laughs>
मग आता काय करणार?
जाऊ दे, पण दिली त्यांनी काच बसवून दिली त्यांनी.
हा, काच बसून दिली. काच बसून म्हणजे आज मागं लागलो त्यांच्या दिवसभर मी, नाही तर काच ते असे टाळाटाळ, फोन नाही व्यवस्थित, हे नाही व्यवस्थित.
काच म्हणजे ते बॉल खेळत होती ती, मी तिथं उभी होते, पूर्ण काच तोंडावरती आली होती.
मग थोडे सकाळ सकाळ ते पण किती वाजले ते सकाळचे?
7:15.
हां, 7:30. सकाळी 7:30ला मी तर झोपलेलोच होतो. मला तर फटकीने आवाज आला काचाचा, तेव्हा मी उठून बघितलं काच फुटलेली.
हा.
लगेच बाहेर गेलो त्यांच्याकडे. मग काय म्हणतोय, कशाचं जेवण, घरी आलो तेच तुम्ही आले, आता तुमच्यासोबत बोलतोय.
कशाचं जेवण, घरी आलो तेच तुम्ही आले. हा का?
<laughs>
हा, स्वयंपाक बनवायचा असेल अजून.
बनवाय स्वयंपाक नाही झाला का अजून मग?
या जेवायला इकडे या, मसाले भात झालाय आता रेडी.
हा या, मसाले भात, मसाले भात खायला या.
<laughs> होतोय आता, मी ला झालाय म्हणजे कुकर होईल आता.
हा
जे कोण लाईव्हला आहे त्यांनी मेसेज करा, <coughs> म्हणजे समजेल आम्हाला.
मित्रांनो, कोणी जे लाईव्हला असेल त्यांनी मेसेज करा, म्हणजे आम्हाला पण कळेल की आमचा लाईव्ह कोण कोण पाहत आहे. आणि
आमचा रोज लाईव्ह आम्ही 8 वाजता येत असतो लाईव्हला.
म्हणजे आम्ही कालपासूनच सुरुवात केली लाईव्हला या रोज यांची आता, आणि रोज 8 वाजता आम्ही लाईव्ह येत जाणार आहे.
हा.
आणि काल आम्ही फर्स्ट टाईम लाईव्ह केला होता आणि आज दुसरा लाईव्ह आमचा चालू आहे. तर मित्रांनो, कोणी नवीन असेल तर मेसेज करा आपल्या लाईव्हला. कशाचं जेवण चालू द्या वहिनी, असंच प्रेम काही राहू द्या तुमचे. हो नक्कीच, असंच प्रेम असणार आहे, असाच सपोर्ट असणार आहे आमचं शेवटपर्यंत.
हो नक्कीच.
तर मित्रांनो आज मी शॉर्ट व्हिडिओ माझा आज टाकलेला आहे मी कॉमेडी. तर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपले लाईव्ह पाहत असाल नवीन कोणी, तर माझ्या चॅनलला व्हिजिट करा. व आजचा शॉर्ट व्हिडिओ आपला कॉमेडी खूप भारी आहे, तर जाऊन तुम्ही बघा, आवडेल तुम्हाला. तर मला माझ्या म्हणजे जर्नीबद्दल सांगायचं होतं की यूट्यूबला मी पहिल्यापासून ब्लॉग काढत होतो, शॉर्ट व्हिडिओ काही काढत नव्हतो. आणि ब्लॉग पण माझे म्हणजे कधीतरीच असं एवढं काही अपडेट नव्हतं पहिले मी. पण नंतर ना म्हणजे जसं लग्न झालं त्याच्यानंतर मी थोडंसं अपडेट व्हायला लागलो. त्याच्यानंतर शॉर्ट व्हिडिओ पण, आपले शॉर्ट व्हिडिओ पण तेव्हा काही चालू नव्हते यूट्यूबला, फक्त मोठे व्हिडिओ असायचे आणि लाईव्ह असायचं. तेव्हा तर काही लाईव्ह घेत नव्हतो मी, पण मोठे व्हिडिओ त्यावेळेस असायचे माझे, ते पण कधीतरी असायचे. जसं म्हणजे मला टाईम भेटेल तसं मी व्हिडिओ काढायचा. पण मला फक्त आवड होती, म्हणजे असं काही हे नाही की यूट्यूबवरती आलो किंवा हे ते. मला फक्त पहिल्यापासून आवड होती व्हिडिओ काढायची. माझ्या इंस्टावरती पण, इंस्टाच्या आयडीला पण तुम्ही जाऊन बघता, माझा इंस्टाचा ID आहे हर्षू 2393 ऑफिशियल म्हणून. तिथं पण माझे 2500 फॉलोअर्स आहे. तुम्ही त्या इंस्टाग्रामच्या चॅनलला पण जाऊन पहा, तर माझे जुने व्हिडिओ, मी डायलॉगवरती व्हिडिओ बनवायचे पहिलं. म्हणजे पहिलं काय मी पण कॉमेडी व्हिडिओ बनवत नव्हतो, असे डायलॉगवरती डायलॉग वगैरे याच्यावरती व्हिडिओ असायचे माझे. माझ्या इंस्टाग्रामला तुम्ही व्हिजिट करा, तुम्हाला जर माझे जुने व्हिडिओ तर दिसेल.
मला तर काहीच येत नव्हतं व्हिडिओ व्हिडिओ मला म्हणजे अशी आवडच नव्हती.
हां
आवड होती पहिली, पण असं व्हिडिओ कधी काढलेच नाही.
हां, आवड होती माहिती ना, फक्त फोटोची वगैरे आवड होती, व्हिडिओची काही आवड नव्हती तिला.
पण यांच्यामुळं ती आवड निर्माण झाली अशी. ऍक्टिंग हे अजिबात जमतच नव्हती मला.
हां,
ह्यांच्यामुळं मी सगळं शिकले.
हळूहळू आता शिकेन थोडे, हळूहळू थोडं ट्रेनिंग चालू आहे तिला.
हम्म. हा. <laughs> चला, जे पण लाईव्ह आहे त्यांनी मेसेज करा.
काय म्हणताय, काय म्हणताय भाऊ? आता त्रिशा फॅमिली भाऊ छान व्हिडिओ असतात, असेच व्हिडिओ बनवत जा, लवकर तुमचे चॅनल मॉनिटाईज होईल. हो भावा, असेच तुमचा पण आता सपोर्ट राहिला तर लवकरच आपला पण चॅनल मॉनिटाईज होऊन जाईल.
हा.
आता जमतंय वहिनी तुम्हाला पण.
दुसरी आणि सर्वांसोबत जमते व्हिडिओ. हा, जमते आता, पण असं एवढं पण असं नाही जमत, जमते पण थोडं थोडंसं ट्राय करतोय आता.
<laughs> शिकली म्हणजे पहिल्यापेक्षा तर चांगलं जमतंय आता.
हा, हर्षूला घेत जा, ती ती भारी ऍक्टिंग करते. हा, तिला तर लय मनवायला लागते.
<laughs>
एक व्हिडिओला किती वेळ लावते ती व्हिडिओ काढायला.
मग त्यात कॉमेडी व्हिडिओ काढायचे ते.
आणि ती एकाच व्हिडिओला बसती. दुसरा व्हिडिओ जर काढायचा म्हणलं तर अजिबात बसत नाही, लगेच पळती.
तिच्या पुढे जर आपण कॅमेरा चालू केला ना तर पहिला जो शॉट येईन तेवढ्यामध्येच, दुसरा जर आपण म्हणलं परत रिपीट करायचा तर नाही, काढूनच देणार नाही ती व्हिडिओ, अशी आहे, बसणारच नाही, असं आहे तिचं.
तेवढाच घेणार, बसणारच नाही ती अजिबात व्हिडिओ काढायला. <laughs>
काय म्हणताय, असं आहे, असेच हसत राहा आणि आम्हाला पण हसवत राहा असेच.
हसतय भाऊजी, हसतात ते. <laughs>
तर मित्रांनो, कोणी असं नवीन असेल तर आपल्या लाईव्हला कमेंट करा, म्हणजे आम्हाला पण समजेल अजून कोण लाईव्हला येते. तिथं डायरेक्ट फायनल आहे डिसिजन असेल मग. हो, तिथं डायरेक्ट फायनल डिसिजन असते, परत नाही, एकदाच वन मॅन शो बास.
<laughs> हा, तिथं डायरेक्ट फायनल डिसिजन असेल मग.
हो,
एकदाच, तिला परत नाही, नाहीच काढणार.
परत
किती पण आपण म्हणा तिला बाळा बस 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 म्हणून, नाहीच व्हिडिओ काढणार ती.
हां, नाही व्हिडिओ पण नाही, फोटो पण काढून देत नाही ती, असं आहे.
फोटो पण नाही काढून देत.
फोटोला पण तिला बरोबर उभं करा, तिच्या जर मुडा वाचन तरच सगळं, नाही तर मग नाही.
तिला नुसतं खेळणं पाहिजे, तिला नुसता खेळ पाहिजे.
हा, नुसतं काय एका जागा बसणार पण नाही. आता तुम्हाला पण दिसतंय आता इथं नसतीच खाली, सारखी बाबाकडे वरती.
तिला म्हटलं आत्ता म्हटलं होतं आपण व्हिडिओ काढू व्हिडिओ काढू, नाहीच बसली इथं.
हा, आत्ताच आम्ही आलो ना, आत्ताच आम्ही सेलिब्रेशन करून आलो तुझ्या फॅमिली बॉक्सच्या घरून.
मला
घरी आले आले खाली आली पण लगेच वर गेली परत, थांबलीच नाही तर.
आता कुठे गेली हर्षू? आता बाबांकडे गेली आहे ती, वरती बसली आहे.
काय म्हणताय?
हर्षू कुठे गेली आता? भाऊजी म्हणतात ती आता बाबांकडे बसली आहे वरती.
कुठे गेली? हा, वरती गेली बाबांकडे ती. तर मित्रांनो, अजून कोणी असेल तर आपल्या लाईव्हला कमेंट करा, म्हणजे आम्हाला पण समजेल की आमचा लाईव्ह कोण कोण पाहतंय आणि कुठून पाहतंय. काय म्हणतोय? आता कुठे गेले हर्षू?
तिला उद्या घ्या लाईव्ह मध्ये.
तिला उद्या, हो आजच घ्यायची होती,
हो हो, आजच घ्यायची होती पण ती आली खाली लगेच वरती गेली.
लगेच गेली वरती.
घेतो उद्या, उद्या घेऊ आपण तिला लाईव्ह मध्ये, उद्या घेऊ.
हो उद्या. ती खूप छान आहे हर्षू.
ती खूप छान आहे असं.
हो <laughs> हो, धन्यवाद.
हो, बोलती लई.
बोलते नाही कॅमेऱ्या पुढे बोलते की नाही काय माहित नाही, नाही तर अशी मत बोलते ती.
हा,
अशी पण फोनवर जरी कोणाचा जरी फोन आला ना तरी फोनवर लय बोलणार, पण समोर माणसाचे आले का मग नाही बोलणार एवढं. जर ओळखीचं असेल तरच जास्त बोलते ती, नाही तर मग नाही बोलते एवढी.
नाही पुढून पुढून तिची काकी दिसल्या बोलणार ती.
बसली असं. हा हा, काय केस
काकी दिसली का मग बोलणार ती. बोलेल बोलेल हळूहळू. हा, तिला पण शिकवायचे हळूहळू ऍक्टिंग करायला.
<laughs>
तिला पण कॉमेडी मॅन शो करायचे.
हळूहळू काय ती बघून बघून शिकणारच आहे असं आता.
हा,
ती रोज म्हणती तसं म्हणती ती, मोठा जर आली ना म्हणते आपल्याला व्हिडिओ काढायचा, व्हिडिओ काढायचा, असं आहे तिचं.
पळतीये वरती ती, एवढी जोरात पळती का तिचा खाली आवाज येतोय, पायांचा आवाज येतोय तिचा. तर
काय म्हणतोय? बोलेल हर्षू. ओके, कोणाचं चालू केलं नाही?
तर मित्रांनो, कोण अजून लाईव्हला आहे आपल्या, कमेंट करा.
आज काय नियोजन मग? भाऊजी म्हणतात आज काय नियोजन मग?
आज काहीच नियोजन नाहीये.
नियोजन होतं ते सगळं हे झालं, फेल झालं.
हो.
थोडस Surprise झालं ते छोटस.
आज नियोजन म्हणजे नियोजनच करायचं होतं आम्हाला.
हे कोण आहे?
मी 4 वाजता, मी म्हणजे कामावरून 4 वाजता येतो घरी.
अभि, हे कोण आहे?
4 वाजता आल्यानंतर आम्हाला नियोजनच करायचं होतं मोठं. पण 4 वाजता आल्यानंतर आता आमच्या म्हणजे भावाच्या मुलीचा वाढदिवस आहे, पहिल्याच वर्षाचा ना, हा पहिल्याच वर्षाचा आहे वाढदिवस त्याचा.
पहिल्याच वर्षाचा आहे आता.
त्यामुळे आम्ही फोटो काढायला गेलो.
फोटो काढायला गेलो होतो.
तिकडून आलो तर आमची काच फुटलेली, ती काचवाली बसवायला आले होते, त्यामुळं काच बसवली आणि त्यानंतर मग आम्ही यांच्या घरी गेलो आता त्याच्या फॅमिलीच्या.
हो, सांगते तिला. हे कोण आहे? Abhimanyu Wadekar nice video bro म्हणताय.
Abhimanyu Watekar, अरे हा मित्रच आहे आपला.
हा हा, ते म्हणतात nice video Bro.
Nice video bro. धन्यवाद भाऊ अभिमन्यू वाटेकर, धन्यवाद आमच्या लाईव्हला आल्याबद्दल.
पहिल्यांदाच आलेले आमच्या लाईव्ह मध्ये तुम्ही.
पहिल्यांदाच आमच्या लाईव्हमध्ये आले, तुमचं आमच्या लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत.
जेवण झालं का तुमचं दादा?
जेवण झालं का अभिमन्यू वाटेकर?
त्रिशा फॅमिली लॉग अभिमन्यू दादा तुम्हाला ते नमस्कार करतायत.
नमस्कार करतायत. आपला अभिमन्यू वाटेकर हा माझा क्लासमेट आहे ITIचा.
हा,
हो. अभि आमचे परम मित्र त्रिशा फॅमिली ब्लॉग तुम्हाला नमस्कार करतात. झाले की शिट्टी? किती शिट्ट्या घ्यायच्या अजून?
झालं झालं झालं, बंद केलाय.
तर मित्रांनो, या सगळेजण मसाले भात खायला. आज मसाले भात केलाय. लवकरात लवकर आणि फटाफट जर काही करायचं असेल तर मसाले भात.
तर मसाले भात, आणि ह्यांना मसाले भात हा खूप आवडतो.
हो, मला मसाले भात, बाकी काय नाही दिलं तरी तर मसाले भातवरती मी राहू शकतो.
<laughs> रोज जरी मसाले भात दिला तरी पण हे खाऊ शकतात मसाले भात.
हो हो का?
त्यामुळे स्वयंपाकाचं एवढं काय.
अभिमन्यू दादा, हर्षल व रोज 8 वाजता लाईव्ह असतात, तुम्ही पण येत जा.
हो.
हो अभिमन्यू वाटेकर, कुठे गेला भावा तू? जेवण झालं का?
दादा हर्षल रोज 8:30 वाजता लाईव्ह असतात.
बंद करा गॅस, नाहीतर करपेल भात. <laughs> अरे काय करपल्यावरती तर लय भारी लागतो, लेट भात मस्त लागतो करपल्यावरती.
नाही, बंद केलाय गॅस. <laughs> हो, अभिमन्यू वाटेकर ते म्हणतात ते. हो, तुमचं जेवण झालं का?
हो, जेवण झालंय तुमचं? हो, जेवण झालं म्हणतात. तर तुमचे काय झाले का जेवण? नाही झाले जेवण आमचे, आत्ता आताशी भात झालाय, मसाले भात केलाय आज. ये मसाले भात खायला.
चांगला चांगला आहे ना मग. वहिनीला कंटाळा आला की <laughs> मसाले भात करायचा. हो, कंटाळा नसतो स्वयंपाकाचा, पण कधीतरी मग चालतच.
चांगलं आहे.
करपून द्यायचं का मग भात?
करपून द्यायचा का मग भात?
नाही नाही भाऊजी, गॅस बंद केलेला आहे आता.
<laughs>
गॅस बंद करून परत बसले लाईव्ह मध्ये.
हो, तसं आमचा भात थोडासा खाली करपलेला असतोच प्रत्येक वेळेस.
हे अभिमन्यू वाटेकर काय म्हणतात, तुमचे झाले का जेवण?
तुमचे झाले का जेवण?
नाही, आमच्या
नाही बाबा, आमचे अजून नाही झाले. आताशी भात झाला आहे. आता लाईव्ह बंद केल्यानंतर आम्ही जेवणार आहे.
त्रिशा फॅमिली लॉग त्यांचे 8:30 वाजता लाईव्ह असते.
हो, त्रिशा फॅमिलीचे.
त्यांच्या याला पण हे करा, सबस्क्रायबर करा.
हां
ते पण 8:30 वाजता लाईव्ह येणार आहे आता.
हो, करपून द्या भात, करपून द्या, करपून द्या.
करप करप तुम्हाला ठेवते खायला, खायला या तुम्ही,
हो, तुमचं जर आता जर जेवण झालं नसेल तर या भात खायला.
भात खायला या.
अभिमन्यू वाटेकर कुठे आहे आता? म्हणजे नक्की कामावरती आहे का घरी? मेसेज हो.
हो.
<laughs> काय प्रॉब्लेम आहे काय इथं?
रेंजचा प्रॉब्लेम आहे जरा वाटतं आज.
व्हिडिओ येतोय का? व्हिडिओ दिसतोय का?
व्हिडिओ दिसतोय का भाऊजी व्यवस्थित?
कारण आता आम्ही पण बघतोय इथं याच्यामध्ये मोबाईलमध्ये, तर मध्ये मध्ये स्टॉप होतोय व्हिडिओ.
हा, काय आम्हाला नाही जेवायचं आज.
मग काय रेंजचा प्रॉब्लेम आहे का काय कळत नाही मला. कोणाला?
त्रिशा हे त्रिशा, आज उपवास आहे काय तुमचा?
आम्हाला नाही. काय बरं आज काय उपवास आहे का काय तुमचा? उपवास धरलाय काय आज?
का केकने पोट भरलं तुमचं? <laughs> हो दिसतंय, दिसतंय का?
हो.
ठीक आहे ठीक आहे, ओके. केक खाऊन पोट भरलं का दोघांचं तुमचं?
तर मित्रांनो, आमचा अजून एक चॅनल आहे स्वराज्य भटकंती. तर या चॅनलवरती आमचे गडकोट महाराजांचे जे आपले गडकोट आहेत ते गडकोट सर्व आमचं गडकोट पाहण्याची व त्याच्याविषयी थोडक्यात तुम्हाला माहिती देण्याची हा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे आम्ही तो स्वराज्य भटकंती हा चॅनल काढला आहे. तर जे कोणी आपल्या चॅनल लाईव्ह मार्फत जर बघत असेल नवीन कोणी, तर त्यांना मी सांगतो की आमचा स्वराज्य भटकंती हा चॅनलला व्हिजिट करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे जे व्हिडिओ आता अजून येणार आहेत ते तुम्हाला लगेच त्याची नोटिफिकेशन मिळेल आणि नवीन नवीन गडकिल्ले तुम्हाला पाहायला भेटतील व थोडीशी माहिती पण भेटेल तुम्हाला.
करतो ना.
काय म्हणताय?
हा, तुम्ही पण भात करता का? बघा ताईंना कंटाळा आलेला आहे <laughs> स्वयंपाकाचा, म्हणून त्या करतायत भातच.
अभिमन्यू वाटेकर काय होतो खराडीत आहे कंपनीत आहे काय अजून खराडीमध्ये?
TR डेकोरेशन हाय दादा. TR म्हणजे झाले का जेवण?
TR डेकोरेशन हाय. हाय दादा नमस्कार, तुमच्या आमच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. तुम्ही पण आमच्या लाईव्हमध्ये आज नवीन आलात.
झाले का जेवण?
लाईव्ह झाल्यावर आम्ही पण भातच करतो आता.
नाही अजून, भातच करणार.
हो का? काय मसाले भात करताय काय?
हो,
झाले का जेवण? TR डेकोरेशन नाही झाले दादा, आता आम्हाला जेवायचं आहे.
जेवण
आताशी भात झालाय.
आता लाईव्ह बंद केल्यानंतर आम्ही जेवणार आहे.
हो. कॉमेडी कपल हो, काय म्हणतात ते कॉमेडी कपल हो. तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. धन्यवाद दादा TR decoration, धन्यवाद. असाच सपोर्ट राहू दे तुमचा. कॉमेडी कपल आमचा लाईव्ह बघता बघता जेवा. हो नक्कीच, तुमचा लाईव्ह आता बघता बघता जेवणार आहे आम्ही. रोज तुमचा लाईव्ह बघता बघता जेवतो. आमचा टायमिंग असतोय 8:30 वाजता जेवायला बसायचं.
8:30 वाजता आम्ही जेवतो. आम्ही रोज तुमचं लाईव्ह बघता बघता जेवणचा करतो, त्यामुळे मॅसेज करायला जरा कमी पडतं, पण लाईव्ह बघतो आम्ही.
हो हो, लाईव्ह बघतो रोज.
कंटिन्यू चालू असतो आमचं लाईव्ह, दोन्ही मोबाईलला चालू असतं.
हो. त्रिशा फॅमिली काय म्हणतोय? काय बाबा या आमच्या लाईव्हवरती, टाइम होत आहे आता आमचा.
हो हो, ओके, येतो.
ओके ओके, येतो.
बंद करा आता.
धन्यवाद बाबा. तुमच्या आता लाईव्ह चालू होणार आहे मित्रांनो. आता आपला मित्र त्रिशा फॅमिली, हां,
तर जे कोणी आमच्या चॅनेलला आत्ता आहेत ना, तर त्रिशा फॅमिली व्लॉग हे आमचेच
आमचं म्हणजे आमच्याच फॅमिलीमधले आहेत.
आहे, <laughs> आमच्याच फॅमिलीमधले आहेत.
हां, आता 8:30 वाजता त्यांचा लाईव्ह आहे
ते 8:30 वाजता त्यांचं लाईव्ह येणार आहे, त्यांच्या चॅनेलला पण व्हिजिट करा.
आणि त्यांच्या पण लाईव्हला या आता सर्वांनी.
आणि आता आम्ही आमचं लाईव्ह बंद करतोय.
हां, तर चला मित्रांनो, उद्या भेटूया आपल्या लाईव्हमध्ये नक्की 8 वाजता. तर सर्वांनी उद्या पण आमच्या लाईव्हला या आता. तर नमस्कार मित्रांनो, गुड नाईट. आणि या जेवायला भात खायला.
गुड नाईट सगळ्यांना.
चला बंद करतो आता मी. बाय भाऊ, bye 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 bye, good night.